ऐन पेरणीच्या काळामध्ये राज्यामध्ये बोगस बियाणं आणि निकृष्ट दर्जाच्या खतांचा व्यापार सर्रास सुरू आहे असं सांगत सरकारला जर या बियाणांमुळे शेतकऱ्यांची होणारी फसवणूक थांबवायची असेल तर थेट उत्पादन करणाऱ्या कारखान्यांवरच कारवाई करावी अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. आज विधान परिषद आयोजित विशेष चर्चेत ते बोलत होते. अशी बनावट बियाणं आणि खतं विक्री करणाऱ्या दुकानदारांवरती तात्पुरती कारवाई करून चालणार नाही, तर याचं उत्पादनच रोखावं लागेल आणि त्यासाठी कृषी कायदे करावे लागतील असं ते म्हणाले. अशा उत्पादक कंपन्यांची सरकारचे लागेबांधे आहेत का असा सवालही त्यांनी उपस्थित केला. एकीकडे बोगस बियाणं तर दुसरीकडे युरिया टंचाईचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. राज्यामध्ये भरपूर कोटा असूनही युरियाची टंचाई का आहे असं विचारत शेतकऱ्यांसाठी असलेला युरिया इतरत्र वापरला जातोय का याची चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली. सरकारनं नुकताच एक कायदा केला आहे आणि त्यामुळे गुणवत्ता नियंत्रण करणाऱ्या अधिकाऱ्यांचं समावेशन केलंय. हा कायदा म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण झालंय असा आरोपही त्यांनी केला. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार ठरवलेल्या शाळांच्या संच मान्यतेच्या निकषामध्ये सुधारणा करण्यासह शालार्थ आय डी तातडीनं देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं मंत्री पंकज भोयर यांनी विधान परिषदेत तारांकित प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलं. आमदार अभिजित वंजारी यांनी याविषयीचा प्रश्न उपस्थित केला होता. डोंगराळ तसंच नक्षलग्रस्त अथवा रात्रशाळा या ठिकाणी या I D संबंधी विचार करून तोडगा काढला जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. शासन निर्णयासंबंधी विरोधी पक्षाच्या सूचना विचारात घेण्यासाठी एका बैठकीचं आयोजन केलं जाईल असंही ते म्हणाले. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बोगस पदभरती प्रकरणी संबंधित शैक्षणिक संस्थांमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करायचे आदेश दिले आहेत आणि याची सखोल चौकशी करण्यासाठी एक महिन्याच्या आत राज्यस्तरीय चौकशी समिती गठीत केली जाईल असं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर यांनी दिलं. मराठी भाषा.